अवघ्या 15व्या वर्षी 10,000 फौजेचं नेतृत्व करणारे आणि प्रत्येक कसोटीतून ताऊन सुलाखून निघणारे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे म्हणजे वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा मिलाफ असणारं व्यक्तिमत्व होतं. निर्भयता आणि आत्मविश्वास हे गुण शंभूराजांकडून शिकण्यासारखे आहेत, अशा शब्दात ज्येष्ठ लेखक दिग्दर्शक निलेश भिसे यांनी शंभूराजांच्या कार्याचा गौरव केला. Kolhapur आत डॉक्टर हेडगेवार व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफताना ते बोलत होते. Kolhapur आतील हिंदू व्यासपीठ लोक उत्कर्ष समितीच्या वतीनं डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. लेखक दिग्दर्शक निलेश भिसे यांनी हिंदू रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज या विषयावर सोमवारी पहिलं पुष्प गुंफलं. यावेळी भिसे यांनी छत्रपती संभाजीराजेंच्या जन्मावेळची परिस्थिती, छत्रपती शिवाजी महाराजांनी वेळोवेळी दिलेलं प्रशिक्षण, संभाजीराजांमधील कलेची दृष्टी, त्यांचा पराक्रम याबाबत सविस्तर विवेचन केलं. छत्रपती शिवरायांनी शंभूराजांना लहान वयापासूनच राजकारणाचे धडे दिले. जीवनाच्या प्रत्येक परीक्षेत ते यशस्वी होते. ते संस्कृत पंडित होते. राजनीती नावाचा ग्रंथ संभाजी महाराजांनी लिहिला. निडर आणि शौर्यशाली संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती होते. औरंगजेबासारखा राजा प्रचंड सैन्य घेऊन चालून आला तरीही ते डगमगले नाहीत. त्यातून संभाजी महाराजांची ताकद आणि नेतृत्व दिसून येतं, अशा शब्दात भिसे यांनी शंभूराजांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी उदय सांगोडेकर, लोकउत्कर्ष समितीचे अध्यक्ष विद्यानंद देवधर, अनिरुद्ध कोल्हापुरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.